तर अशा प्रकारे मी सिनेमात आले आणि ह्यात माझ्या सिनेमात मला पुढे आणण्याचा वाटा स्वर्गीय दामू केंकरे यांचं नाव मी घेईन.
हो, हां.
त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. त्यांनी कार्टी प्रेमात पडली या नाटकात मला घेतलं. त्याच्यानंतर मला ते माझं पहिलं नाटक, लक्ष्मीकांत बेर्डे होता त्याच्यात आणि लक्षा इनफॅक्ट त्याच्यामुळे स्टार झाला, कार्टी प्रेमात पडली म्हणून.
ते तुमचं पहिलं नाटक? हां. ओह! अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी ब्रह्मचारी केला आणि ब्रह्मचारीमुळे मला आणि सुधीर भट याचं मला नाव घ्यायला लागेल, कारण स्वर्गीय सुधीर भट यांनी ना ब्रह्मचारीची जाहिरात करताना त्यांनी एक मीटिंग घेतली सगळ्यांची.
हं.
मी हिचं नाव असं देणार आहे आणि varsha usgaonkar, जसं आणि काशीनाथ घाणेकर, आणि कुणीही काहीही बोलायचं नाहीये, वर्षाचं नाव मी असं देणार आहे, असं त्यांनी सगळ्यांना कलाकारांना बोलवून सांगितलं.
ओह! ओह!
तर ते मला त्याचं मला ऋणी आहे मी त्याची. आणि त्याच्यामुळे एक बिलिंग आलं, एक वजन आलं. तसंच सतीश कुलकर्णींनी वंडर गर्ल varsha usgaonkar असं माझं गंमत जम्मतमध्ये माझं म्हणजे तेव्हा मी महाराष्ट्राची वंडर गर्ल होते.
हो.
कोण ही वंडर गर्ल, कुठून आली ही, कुठून टपकली, असं एक साधारण असतं ना, कुठून अरे अचानक कुठून आली असं.
हो. हो. हं.
त्यामुळे ह्या दोन माणसांची मला वाटतं मी ऋणी आहे. तसंच लक्ष्मणराव देशपांडे, स्वर्गीय लक्ष्मणराव, कारण मराठवाडा विद्यापीठात आजचं ते आंबेडकर विद्यापीठ म्हणजे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, ह्याच्यात मी नाट्यशास्त्राचा कोर्स केलेला आहे.
हं. हं, हं. हं, हं. हो.
तर ते सुद्धा स्वर्गीय लक्ष्मणराव देशपांडे सुद्धा खूप माझे म्हणजे त्यांना मी गुरुच मानते. तर त्यांनी मला ह्या सगळ्या लोकांनी प्रोत्साहन दिलं.
अच्छा. हं.
तर मला असं वाटतंय आज मागे वळून बघताना थोडीशी जे खंत असेल तर हिंदीकडे मी थोडं लक्ष द्यायला पाहिजे होतं, जे मी त्या काळात दिलं नाही.
हं.
बरेच लाल दुपट्टा मलमल का ऐकलंयस का तू त्याचं नाव?
हां.
तो पहिला व्हिडिओ फिल्म होता.
ओके.
तो रवींद्र पिपट आज ते नाही आहेत हयात, ते माझ्याकडे आले आणि त्यांनी तेव्हा मी हमाल दे धमालचं शूटिंग करत होते आणि त्याच्यानंतर मी माल मसाल्याचे डेट्स दिले होते.
हं. हां. हं.
तर ते मला म्हणाले की कुलू मनालीला शूटिंग आहे आणि तुला 1 महिना डेट्स द्यावे लागतील.
हं, हं, हं.
साहिल हिरो होता त्याचा आणि ती वेवर्ली नावाच्या मुलीने तो केला नंतर तो असं, आणि तो सुपर डुपर हिट झाला आणि टी सिरीजनी त्याला प्रोड्यूस केला होता.
हं, हं. हं. ओके.
आणि तो मी म्हटलं नाही मेरे डेट्स नाही है तो आप जरा ॲडजस्ट करो. ते कसे ॲडजस्ट करणार, मला ॲडजस्ट करायला पाहिजे होतं, मी निदान प्रोड्युसरशी बोलायला पाहिजे होतं.
बरोबर.
तर अनेक गोष्टी मी भीड ठेवून बोलले नाही प्रोड्युसर्सची.
हं, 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 हं.
मला असं वाटतं ती एक खंत आहे की थोडंसं मी हिंदी करिअरवर.